बांगलादेशात ज्या ज्या पद्धतीनं हिंदू समाजावर लय मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे, त्याचा एक भल्ला मोठा जन आक्रोश मोर्चा आज अमरावती शहरात काढला. तुम्ही जर या बाजून जर पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं आमच्या ज्या माता भगिनी आहेत या ठिकाणी विशेषतः आल्या आहेत. विशेषतः जर तुम्ही सध्या पाहत असाल तर विशेष हे इस्कॉनचे मंडळी आहे हे सर्व, कारण बांगलादेशात प्रामुख्याने इस्कॉनचे जे मंदिर आहे त्याला टार्गेट केलं गेलं आणि त्याच पद्धतीने त्याच्यावर लय मोठा हल्ला केला. या साऱ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाजाचे नेते आजच्या या रॅलीत सहभागी झाले आहेत. तुम्ही या ठिकाणी हे पाहू शकता आणि या ठिकाणी संपूर्ण कोणाच पक्षाचा नाही, पण या मोठ्या प्रमाणात तुम्ही पाहत असाल तर या ठिकाणी सर्वजण आणि तुम्ही पाहत असाल या ठिकाणी महात्मा फुलेच्या या ठिकाणी जे महात्मा फुलेच्या हार घालून या ठिकाणी सध्या या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. प्रवीण पोटे पाटील मला त्या ठिकाणी दिसून राहिले, पण समस्त हिंदू समाज आजच्या या आक्रोश मोर्चात सादर झाल्याच्यानं सध्या अमरावती शहरात जे आहे की नाही पुरा बुरं सारे या डोसक्यात निरा भगवा होतात ना बाबा, निरा सारे हिंदू एकत्र झाले आहेत. पण हे हिंदू या अमरावती शहरात एकत्र झाल्याचं चित्र आणि एक भल्ली मोठी रॅली सध्या परतवाडा परतवाडा कायचा अमरावती आहे ना, हे ज्या महादेव आंदोलन जरा परतवाडा येते. हे अमरावती शहरात सध्या लय मोठी रॅली जी आहे ना हे निघाली आहे. पुरी पुरी रॅली पाहू आणि या ठिकाणच्या काही लोकांच्या प्रतिक्रिया जर भेटल्या तर आपण त्या प्रतिक्रिया पाहणार. हजारोच्या संख्येत या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण हिंदू समाज आजच्या रॅलीत एकत्र आलेला आहे. तर आजच्या मोर्चात मला शिवराजी कुलकर्णी भेटले. काय राजा, ते आपण होतो तिकडे स्वातंत्र्य दिलं आणि तेच आपल्या उरावर बसून राहिला, बरोबर नाही आहे? तर कोणतं उत्तर अपेक्षित आहे तुम्हाला? बांगलादेश द्यायलाच पाहिजे ना.
आणि तुम्ही जे म्हणून राहिले ते अगदी खरं आहे की त्यांची अवकातच आमच्यामुळे आहे. पण आज जगामध्ये ज्या इस्लामिक शक्तींचा दहशतवाद सुरू झाला, त्या धर्मांधतेने बोकाळलेले लोक आज तिथल्या हिंदूंवर अन्याय करतात. आणि म्हणून जगामध्ये जिथे जिथे हिंदू कमी होतो, त्याला त्रास होतो, तो वाटला गेला तर तो कटतो. आणि म्हणून जिथे जिथे हिंदूंवर त्रास होईल, अन्याय होईल, तिथे तिथे त्याच्या विरोधात जगातल्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे आणि त्याला उत्तर दिलं पाहिजे. हा आपला छोटासा प्रयत्न.
आजच्या या रॅलीत ज्या माजी खासदार नवनीत राणा या यामध्ये सहभागी झाले दिसून राहिल्या, तर त्यांच्यासोबत हा संपूर्ण ताफा आहे. हजारोच्या संख्येने ज्या आमच्या माता भगिनी आहेत आजच्या रॅलीत सहभागी झाल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. आणि एक उत्स्फूर्त जो प्रतिसाद आहे की नाही, म्हणजे अमरावती शहरातला लय मोठा हिंदू समाज आज बांगलादेशसाठी एकत्र झाल्याचे चित्र या अमरावती शहरात मला सध्या तरी पाहायला भेटून राहिलं. जे बायाच्या हातात असे बॅनर आहेत, बांगलादेश सरकार आठवा भारताचे उपकार, कारण बांगलादेश भारताच्या भेटलं ना, नाही तर पुरा सत्यानाश झाला, त्याच्या सहाय्य माजले ते त्या लोकांचा माज कमी करण्यासाठी आज अमरावती शहरात सकल हिंदू समाज एकत्र आला आहे. तर माझ्यासोबत देशपांडे सर आहेत. देशपांडे सर, ना कुलकर्णी सर हाच प्रश्न विचारला. हे तर आज असं झालं की आपण आपल्या हाताने दुश्मन तयार केला, त्याने त्याला मारलं असतं तर आज आपल्याला टाइमच नसतं पाहायला भेटला. तर बांगलादेशला कोणत्या प्रकारे उत्तर द्यायला पाहिजे तुम्हाला वाटते?
आपण नेहमीच पाहिलं की ज्याला ज्याला आपण मदत केली तो तो आपल्या डोक्यावर बसलाय. हेही उदाहरण तेच झालेलं आहे. पण याच्या मागचं कारण असं आहे की इंटरनॅशनली ज्या ठिकाणी एक विशिष्ट समुदाय स्वतःचं मोठेपण सिद्ध करायच्या मागे लागला आहे, याही प्रकरणात आपण पाहतो की इंटरनॅशनल सपोर्ट घेऊन बांगलादेशमध्ये एक हेतुपुरस्सर केलेली कारवाई ही आहे. त्यामुळे एक पालक म्हणून आणि हिंदू राष्ट्र म्हणून भारताकडे पाहिलं जाते, तर पालक म्हणून जगातले सगळे काही हिंदू आहेत सगळ्यांचं रक्षण करायची जबाबदारी आपली आहे आणि त्याच दृष्टीने हा इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. लवकरच सगळे हिंदू एकत्र येऊन जगात हे हिंदुत्वावर जे दुश्मन एकत्र येऊन राहिले आहेत त्यांच्यावर उत्तर द्यायची वेळ आलेली आहे असं मला वाटतं.
मोर्चे जर असले तर त्या ठिकाणी आता म्हणजे लय मोठा चांगला राहते, पण हा अमरावती शहरात सकल हिंदू समाजाने जो मोर्चा काढलाय या मोर्चात अक्षरशः पाहत असाल तर लोक भजन करत आहेत. हे आमची संस्कृती आहे. म्हणजे विचार जर केला तर आमच्या संस्कृतीत आम्ही शांततेचा सारायला सल्ला देतो. विशेष म्हणजे इस्कॉनचे जे सर्व अनुयायी आहेत हे जे श्रीकृष्णाचे भजन म्हणत आजच्या रॅलीत सहभागी झाले आहेत. एकदम शांततापूर्वक हा मोर्चा चालू आहे. हा जर दुसऱ्या इकडचा मोर्चा असता तर विचार वेगळा असता, पण आजचा या ठिकाणचा असणारा मोर्चा आणि विशेष करून त्यांच्या हातात जे फलक दिसताले ते सर्व बांगलादेश या लोकांना न्याय द्या यासाठी प्रत्येकाच्या हातात तुम्हाला हे फलक दिसून राहिले आहेत. बांगलादेशात हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आजचा हा निषेध मोर्चाचं एक वेगळं स्वरूप सध्या अमरावती शहरात पाहायला भेटलं. सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आला, म्हणजे बांगलादेशात ज्या गोष्टी होतात त्याचा विरोध करण्यासाठी या मोठ्या प्रमाणात हिंदू समाजाचा आजचा मोर्चा एकदम असा लक्षवेधी दिसून येत आहे. तर आजच्या या सकल हिंदू समाजाच्या मोर्चात तिवशाचे सन्माननीय आमदार बापर त्याने लय जबरदस्त काऊर केला ना बा तिवशात, पण ते बी इतका टाइमातला टाइम काढून या हिंदू मोर्चात सहभागी झाल्यात. सोबत नाही अजूब गुल्लाने बी नाहीत मला दिसले ते. तर कसं आहे, ज्या पद्धतीनं कोविड सारख्या बिमारीत आपण त्याला अनाजही दिलं, गोळ्या दिल्या, व्हॅक्सिनही दिलं, हे तर म्हणजे आपणच जगवून आपल्या अंगावर सरकी येऊन राहिले, तर याला कोणत्या पद्धतीने आपल्याला उत्तर देणं अपेक्षित आहे?
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे उत्तर देण्यासाठी समर्थ आहेत आणि मुठभर जनतेचा देश तो काय भारताशी लढणार आहे. आणि त्यातल्या काही जे त्या शक्ती आहेत ज्या हिंदूवर अत्याचार करत आहेत, विश्वसनीय नाही आहे त्यांच्या, ते पण त्यांचे बंधू राहतात.
भारत माता की जय।
त्यांनी जरासं त्याचा हे गोष्ट लक्षात
माझ्यासोबत मेळघाटचे सन्माननीय आमदार केवलभैया काळे आहेत. आज संपूर्ण हिंदू समाज ते एकत्र झाला आहे, शिवाय भारतीय जनता पार्टी एकत्र आली आहे. ज्या पद्धतीनं बांगलादेशात आपल्या देवी देवतावर, आपल्या हिंदू समाजावर जे अत्याचार होत आहेत, याचं प्रत्युत्तर कसं अपेक्षित आहे भैया?
आज अमरावती येथे सर्व हिंदू समाजामार्फत बांगलादेशमध्ये जे हिंदू समाजावर जे अत्याचार होत आहेत आणि जे अमानुषपणे हिंदू समाजाच्या माणसावर जे अत्याचार करत आहेत, त्याच्या निषेधार्थ आज अमरावतीमध्ये जे निषेध मोर्चा निघालेला आहे, मी या घटनेवर मी माझ्याकडून आणि मेळघाटच्या समस्त जनतेच्या वतीने मी त्याचा निषेध करतो.
तर माझ्यासोबत या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाचे कार्यकर्ते असणारे आमचे कुलकर्णी भाऊ आहेत. ज्या पद्धतीनं आपण जर विचार केला, 71 मध्ये राजा आपले 20-25 हजार सैनिक त्याच्यासाठी कामी आले आणि आज त्या ठिकाणी आपल्या माताचे जीवन जगून झाले. बांगलादेशात जन्मच आपल्या माते झाला, पण त्या ठिकाणी जो हिंदू अत्याचार होणार ना, हा राजो उघड्या डोळ्यानं पाहिलाच चालला नाही ना, याचं उत्तर कसं द्यायला पाहिजे भारताने, सांगा ना जरासं. कारण हे आपण स्वतः आपल्या हाताने जे तिकडे इंग्रजांनी तयार केलं तर पाकिस्तान आणि आपल्या हाताने आपला दुश्मन तयार केला एक म्हणतो.
खऱ्या अर्थानं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी जी ही चुकी केली, या चुकीचा आज सगळे हिंदू, बांगलादेशामधले सगळे हिंदू आज हे सगळं भोगत आहे. मात्र आज ज्या परिस्थितीमध्ये बांगलादेशमध्ये हिंदूंवर ज्या अत्याचार होत आहे, त्यामध्ये खऱ्या अर्थानं तर असं म्हणावं लागेल की एहसान फरामोश अशा पद्धतीची त्या ठिकाणची ती जमात आहे आणि म्हणून आज हा हिंदू रस्त्यावर या ठिकाणी उतरलेला आहे. हिंदू आज या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, भारतामध्येही जर हिंदू एकत्रित झाले नाही आणि अशा पद्धतीने जर हिंदूंनी अशा विरोधी शक्तीला उत्तर दिलं नाही, भारतामध्ये ही वेळ यायला वेळ लागणार नाही. मात्र सुदैवाने भारतामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि त्यामुळे इथला हिंदू सेफ आहे. आणि बांगलादेशमधली ही जी परिस्थिती खूप दुर्दैवी आहे हो. म्हणजे ज्या इस्कॉन टेम्पलनी कोरोनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी अन्नछत्र म्हणून काम केलं, जीव वाचवले, खायला दिलं, औषधं दिल्या, जीव वाचवले लोकांचे, ते इस्कॉन टेम्पल जाळून टाकलं, तिथल्या ऋषीमुनींना मारून झाले, मारहाण करून झाले.
खायला दिलं ना.
ती बैमान जमात आहे बांगलादेशमधली जी जमात आहे ना, ही अतिशय बैमान जमात आहे. आणि म्हणून या जमातीला आमची कळकळीची विनंती आहे, भारताच्या प्रधानमंत्र्यांना पण आम्ही या निमित्ताने विनंती करतो, माननीय मोदीजींना, की पूर्ण आंतरराष्ट्रीय दबाव आता या बांगलादेशवर निर्माण केला पाहिजे आणि त्या ठिकाणी हिंदूंवर जो अत्याचार सुरू आहे, माता भगिनींचा वर जो अत्याचार सुरू आहे, हिंदू देवी देवतांचे जे मंदिरं तोडल्या फोडल्या जात आहे, पेट्रोल टाकून त्या ठिकाणचे मंदिरं जाळल्या जात आहे, या ठिकाणच्या अशा गोष्टींना आता आळा घातला पाहिजे, हे थांबवलं गेलं पाहिजे.
तर माझ्यासोबत धामणगाव रेल्वेचे सन्माननीय आमदार प्रतापदादा आहेत. प्रतापदादा, कोविडची बिमारी असो किंवा अन्नधान्याची कमतरता, अरे आपणच तर खूप घातलं पाहिजे होतं आणि आपल्यावरच सरकी येऊन आला ना, हे बरोबर नाही ना. आता भारताच्या प्रधानमंत्रीनं कोणत्या प्रकारचं उत्तर त्याला एकदा द्यायला पाहिजे. मला ते व्हिडिओ 15 दिवसा मन दुखून राहिलो, तुम्हाला काय सांगू, त्या ठिकाणच्या माता बहिणीचे अत्याचार होऊन राहिले, तर लय खराब होत ना.
हे आपण नेहमीच पाहतो की जेव्हा जेव्हा जास्त संख्येनं या पद्धतीनं गोष्टी होतात तेव्हा अल्पसंख्याक आपला हिंदू सगळीकडे आहे.
हम सबको पता है कि बांग्लादेश में हिंदू तथा अन्य सभी अल्पसंख्यकों पर कट्टरपंथियों द्वारा हिंदू अल्पसंख्यक पर हमले, हत्या, लूट, मारपीट महिला और हो रहे अत्याचारों के दृश्य वहां से आ रहे जो वीडियो है हम उसमें देख रहे हैं।
फक्त भारत सोडून इतर सर्व देशांमध्ये हिंदू व आपले बौद्ध समाजाचे असतील, ख्रिश्चन समाजाचे असतील, शीख समाजाचे असतील, असे सर्व हिंदूंसहित अल्पसंख्याक तिथे आहेत, तर सगळ्यांवर अन्याय करणं, अत्याचार करणं सुरू आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध तर करतोच, पण भविष्यात याचे अत्यंत भीषण परिणाम त्यांना भोगावे लागतील, नाहीतर त्यांनी तात्काळ हे थांबवावं आणि आमच्या सर्व अल्पसंख्याक हिंदूंसहित सर्व तिथे जे बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक आहेत त्यांच्यावर अत्याचार करणं थांबवावं आणि ज्यांनी या गोष्टी केल्या आहेत त्यांच्यावर तात्काळ चांगली कडक कारवाई करावी.
वह चित्र जो है वह अत्यंत ही चिंताजनक है. आज हम यहाँ एकत्रित हुए हैं सभी सकल समाज की ओर से इस घटना का निषेध करते हैं.
कारण भारत कधीही या गोष्टींच्या समर्थनात राहिला नाही आहे. भारतानं सहिष्णुतेचा पाठ सगळ्या जगाला शिकवला आहे.
इस निषेध मोर्चा में अपना समर्थन देने के लिए मंच पर परम पूजनीय उपस्थित मैं आप सभी को सभी का आमंत्रित करता हूँ और इसी के साथ मंच पर बैठे हुए सभी को उनका परिचय भी करा.
भारतामध्ये सर्व समाजाचे, धर्माचे, पंथाचे लोक अत्यंत गुण्यागोविंदांना राहून राहिले आहे. त्यामुळं ही वेळ बांगलादेशनं आमच्यावर आणू नये आणि देशाचे पंतप्रधान निश्चितपणे यावर योग्य कारवाई योग्य वेळी निश्चितपणे करतील आणि त्यांना याचा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हा मी विश्वास व्यक्त करतो. आणि तशी वेळ यायच्या आधी बांगलादेशनं सावरावं आणि हे अत्याचार अन्याय थांबवावे, हे आम्ही या माध्यमातून आज मागणी करतो आणि त्यांचा जाहीर तीव्र निषेध करतो.
हमारे बीच में है इस्कॉन से प्रभु जी, इस्कॉन के प्रचारक हैं.
दुनिया नहीं चाहती कि भारत विश्व गुरु के स्थान पर पहुंचे, इसीलिए किसी न किसी तरीके से देश के बाहर बैठे हुए भारत के खिलाफ षड्यंत्र रच रहे हुए और देश के अंदर गद्दार ऐसे षड्यंत्रों को
बांगलादेशात ज्या पद्धतीनं हिंदू धर्मावर ज्या पद्धतीने अत्याचार होत आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज अमरावती शहरातल्या जयस्तंभ चौकात मोठ्या प्रमाणात जे हिंदू समुदाय राजकमल चौकात एकत्र झालेला आहे. विविध राजकीय पक्षाचे नेते याशिवाय स्थानिक आमदार खासदार आजच्या या आक्रोश मोर्चात सहभागी झाले असून या सर्व गोष्टीचा म्हणजे बांगलादेशात ज्या पद्धतीने गोष्टी होतात त्याचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निषेध करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. आजच्या या हिंदू आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या ताई मला भेटल्या. ताई, त्या ठिकाणचे व्हिडिओ पाहिले, एवढे खराब खराब बायावर अत्याचार केले. इकडे तर आपण एका महिलेला एक देवी समजून पूजन करतो, हे माणसं आहेत का हैवान आहेत बांगलादेशातले?
ये तो मेरे हिसाब से ये तो पूरे हैवान ही है और मैं सभी लेडीज को कहना चाहूंगी कि आपको लक्ष्मी तो बनना ही है, पर आपको शस्त्र उठा के महाकाली भी बनना पड़ेगा, क्योंकि आज की स्थिति वैसी ही है। और बांग्लादेश के हिंदुओं की महिलाओं को ही नहीं, यहाँ की भारत देश की महिलाओं को भी मेरा यही बोलना है कि आपको शास्त्र के साथ साथ शस्त्र उठाने की भी पूरी पूरी आवश्यकता है।
देशपांडे सर.